नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जसारख्या दुष्काळी भागामध्ये चक्क छत्तीसगड येथील पेरूची जात विकसित केली आहे. व्ही एन आर जातीच्या पेरूची बाग जत तालुक्यातील शेगाव येथे एका प्रगतशील शेतकऱ्यांनी अत्यंत यशस्वीरित्या लावलेली आहे. तानाजी दिगंबर बोराडे असे या शेतकऱ्यांचे नाव असून त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ रंजना तानाजी बोराडे या दोन्ही दाम्पत्यांनी अत्यंत यशस्वीरित्या पेरूची बाग या ठिकाणी लावली असून वर्षाकाठी किमान वीस लाखाचे उत्पन्न पेरूमधून घेतले जात आहे. दोन एकराच्या बागेमध्ये वीस लाख रुपयांचे उत्पन्न घेत असल्याची माहिती तानाजी बोराडे यांनी दिलेली आहे. आमचे उपसंपादक श्रीकृष्ण पाटील यांनी तानाजी बोराडे यांची घेतलेली ही सविस्तर मुलाखत पाहूया.
नमस्कार मंडळी, आपण आज शेगाव या ठिकाणी श्री तानाजी दिगंबर बोराडे यांच्या फार्म हाऊसमध्ये आलेलो आहोत आणि श्री बोराडे हे माझे कॉलेजचे मित्र आहेत आणि आपले मुलाखतकार आहेत जय भारत न्यूजचे मुख्य संपादक दिनराज वाघमारे. हे आज या ठिकाणी आम्ही दोघं मिळून श्री तानाजी बोराडे यांची मुलाखत घेत आहोत. मंडळी, तानाजी बोराडे हे जसे आमचे महाविद्यालयीन मित्र असते तरी ते आता प्रगतशील शेतकरी म्हणून या भागात ओळखले जातात. तानाजी बोराडे यांनी आपल्या शेगाव या गावी चांगल्या पद्धतीने शेती केलेली असून त्यांनी दोन एकरामध्ये व्ही एन आर या जातीचे पेरूचे उत्पादन घेतलेले आहे. या उत्पन्नातून त्यांना वर्षाला या पेरूच्या बागेतून वर्षाला वीस लाख रुपये इतके उत्पन्न मिळत असून पेरूबरोबरच त्यांनी आंबा आणि ऊसाचे पीक हे घेतलेले आहे. तानाजी बोराडे यांना आपण या माध्यमातून विचारूया की त्यांनी हे सर्व करण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या आणि त्यांनी या पेरूच्या बागेसंदर्भात कुठे त्यांनी पे पेरू लावले, किती एकरामध्ये लावले, कुठून त्यांनी पेरूचे बी आणले, या संदर्भातील माहिती तानाजी बोराडे हे आपणाला आता देतील. बोला तानाजीराव.
हे व्ही एन आर या जाती छत्तीसगडवरून पेरू आम्ही बुकिंग केले. बुकिंग केल्यानंतर मी मुंबईला असल्यामुळे माझा व्यवसाय टूर अँड ट्रॅव्हल्सचा आणि बँकेत नोकरी करत असताना मला वाटलं की बाबा करोना काळामध्ये आम्ही गावी आलो आणि एक आयडिया आली की बाबा चला आपण शेती करूया. आणि शेती करताना हे छत्तीसगडची रोपं आम्हाला डॉक्टर खिलारे साहेब यांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलं. त्यानंतर आम्ही लागवड दोन एकरामध्ये आठशे झाडं लावली. सध्या मी इथं एकटा जरी असलो तरी माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणारी माझी पत्नी, ती पण डॉक्टर आहे, मुंबईला अनिकेत लॅब ही लॅबोरेटरी चालवते. मुलगा माझा दुबईला आहे आणि मुलगी आता बी कॉम झाले, ते पण सगळेजण मला सहकार्य करतात आणि वेळोवेळी मार्गदर्शनही करतात. आणि बायकोलाही पण माझ्या मिसेसला चांगली शेतीची आवड आहे, ते पण येऊन जाऊन बघतात माझ्याबरोबर आणि शेतीमध्ये त्यांनी लक्ष घातलेलं आहे. माझ्याहीपेक्षा पत्नीने जास्त लक्ष दिलं आहे, त्यामुळे मी ही शेती उभा करू शकलो.
आता या शेतीमध्ये कामगार किती काम करतात?
कामगार रोज सहा दहा कामगार असतात, कधी कधी चाळीस असतात, कधी वीस असतात. म्हणजे कामाच्या स्वरूपावरनं तेवढे कामगार वाढवावे लागतात. आणि आधुनिक पद्धतीनं जे नवं तंत्रज्ञान वापरून हे आपण व्ही एन आर जातीची रोपं लावली, तर आज इथं चौथं वर्ष आहे माझं. या व्ही एन आरमधून चांगला फळ फळं आणि चांगल्या प्रकारचं फळ आणि चवीला गोडी आणि या निसर्गरम्य पेरू वातावरणामध्ये मी आंब्याचीही लागवड केली आहे. त्यात सफरचंद आहे, काजू आहे, बदाम आहे, फणस आहे, लिची आहे आणि फळ फळावर पण आंबा केसर आहे, बदामी आंबा आहे. ही सगळी लागवड आम्ही करून घेतलेली आहे आणि मला वार्षिक उत्पन्न वीस एक लाख रुपये या पेरूच्या बागेतून मिळतं आहे. आत्ता सध्या तीस टन माल माझा गेलेला आहे ह्या चालू वर्षामध्ये.
आपण आता जी पेरू संदर्भात माहिती सांगितली, आपणाला बाजारपेठ कुठली उपलब्ध आहे?
बाजारपेठ आम्हाला दोन आहेत, एक दिल्ली मार्केट आणि एक सांगली मार्केट.
वर्षातून आपण पेरूचं किती उत्पादन घेताय, किती वेळा घेताय?
दो दोन वेळा घेतो आम्ही. सहा सहा महिन्याचा गॅप ठेवून असतो आहे, सहा महिने एकदा, सहा महिने एकदा.
आपले या ठिकाणी ऊसाची शेती सहा एकर आहे, पेरूची बाग दोन एकर आहे.
हां,
ऊस परवडतोय का पेरू परवडतोय आपणाला?
पेरू परवडतात.
आपण आता नवीन पिढीला काय मार्गदर्शन करणार आहे?
नवीन पिढीनं आता सध्या आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा सगळ्यांनी मानसिक योजना हवा आणि शेतीतून चांगलं उत्पन्न मिळतं आहे आणि एक आपणाला मानसिक समाधानही मिळतं आहे की आपणाला स्वच्छ हवा, सुंदर हवा, जीवनाला सार्थक होईल असं वातावरण आणि शेती ही एक चांगलं एक साधन आहे की नवीन तंत्रज्ञान वापरून नवीन आधुनिक पद्धतीनं काम केलं तर शेती एक चांगला व्यवसाय आपण निर्माण करू शकतो.
धन्यवाद मंडळी. हे होते आमचे मित्र तानाजी बोराडे यांचे पेरूच्या बागेविषयी जे त्यांनी केलेले मार्गदर्शन.